नमस्कार, मी जितेंद्र जाधव. बातमीच्या बोलामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आपण एक इंदापूर तालुक्यामध्ये नुकतीच झालेली धक्कादायक घटनेच्या बाबतीत बोलणार आहोत आणि ती घटना पाहणार आहोत. मित्रांनो, इंदापूर बायपास महामार्गावरती जे बाह्य वळण रस्ता सुरू आहे देशपांडे व्हेजच्या समोर, त्या बाह्य वळण रस्त्याच्या उड्डाण पुलातील एक भाग कोसळलेला आहे. नशिबाने विशेष म्हणजे लोकांचं नशीब बलवत्तर म्हणावं लागेल, कारण या रस्त्याने त्यावेळी काही वाहनं नव्हत्या, त्यामुळं लोकांचा जीवित मोठा धोका टळलेला आहे. मात्र आपण बघतोय की इंदापूर बायपासवरील जो देशपांडे व्हेजच्या समोर जो बाह्य वळणाचं काम सुरू आहे, त्या बाह्य वळणाच्या कामाचा एक भाग कोसळलेला आहे, बराच मोठा भाग. म्हणजे बायपासचं काम हे निकृष्ट असल्याचं सध्या तरी सध्या दिसून येत आहे. एन एच आयने याची तप चौकशी केली पाहिजे आणि सदरचा भाग कोसळल्यानंतर तत्काळ त्या ठिकाणचे जे लोक होते, ज्या ठिकाणची जी कंपनी होती, त्या कंपनीने संबंधित जो माती आहे आणि संबंधित जो स्लॅबचे काही भाग असतील ते बाजूला हटवलेला आहे. हा ह्याची दुसऱ्याच्या कानालाही ही गोष्ट गेली नाही. इतकी कंपनीने अतिशय गुप्तता पाळली असून हा मोठा घटना घडलेली आहे. मात्र कुणालाही अजून या घटनेची माहिती नाही.